हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. कावळा तुम्हा सर्वांनाच माहिती असेलच. बऱ्याचदा आपल्या घराबाहेर कावळा कावकाव करत बसतो, त्यावेळेस आपल्या घरात असं म्हटलं जातं की आज आपल्याकडे कोणीतरी पाहुणे येणार. बऱ्याचदा कावळा बसायला आणि फांदी तुटायला असं देखील घडतं. पण अनेकदा कावळ्याची जर कावकाव सुरू झाल्यावरती आपल्याकडे अनेक संकेत मिळतात असं ज्योतिषशास्त्रात देखील सांगितलेलं आहे. कावळ्याला खूप महत्त्व आहे आपल्याकडे. अगदी प्राचीन काळापासून कावळ्यांना आपल्याकडे शुभ शकून आणि अशुभ शकुनांमध्ये समाविष्ट केलेलं आहे. कावळ्याने अमृताची चव चाखली होती असा उल्लेख देखील अनेक ज्या जुन्या कथा आहेत, प्राचीन कथा आहेत त्यांच्यामध्ये करण्यात येतो. कावळ्याला दिलेलं अन्न हे आपल्या पितरांना मिळेल असा आशीर्वाद साक्षात प्रभू श्रीरामाने कावळ्याला दिलेला आहे. आजच्या व्हिडिओद्वारे आपण कावळ्याची सतत आपल्या घराबाहेर कावकाव करत राहणे, कावळा ओरडणं हे शुभ असतं की अशुभ असतं, कावळ्याचं ओरडणं आपल्याला नेमकं काय संकेत देतं याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. प्रभू श्रीरामांनी साक्षात कावळ्याला अन्न खाल्ल्यानंतर ते आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल असा आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळे आपल्याकडे श्राद्धाला किंवा बारावं तेरावं जे आपल्याकडे विधी असतात त्या श्राद्धांना कावळ्यांना अन्न देण्यात येतं. पितृपक्षात देखील कावळ्याला खूप महत्त्व आहे. कावळा हा शनिदेवाचं वाहन आहे. कावळ्याच्या शरीरात आत्मा प्रवेश करून पितरांच्या स्वरूपात जेवतो अशी आख्यायिका देखील आपण ऐकतो. किंवा मग कावळ्यांना भविष्यात जे काही घडणार आहे त्याबद्दलचे संकेत आधीच मिळतात असं देखील आपण ऐकतो. त्यामुळे हे संकेत नक्की काय आहेत याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. काय असतात जे संकेत की जे आपल्याला कावळा देतो. सकाळी सकाळी जर कावळा आपल्या घराजवळ आला असेल तर त्याला आपण नक्कीच काहीतरी खायला घालावं. त्यामुळं घरात कधीही पैशाची कमतरता आपल्याला भासत नाही आणि आपल्या पितरांच्या स्वरूपात कावळ्याला देखील अन्न मिळतं. हिंदू वेद पुराणानुसार सकाळी कावळ्याला आपण खायला दिलं तर त्याचं पुण्य मिळतं. काही ठिकाणी कावळ्याला अशुभ मानलं जातं. त्याचा संबंध यमदेवतेशी अर्थात मृत्यूच्या देवतेशी जोडण्यात येतो. सकाळीच उठल्यावर कावळा अश दिसणं देखील काही ठिकाणी अशुभ मानलं जातं. तुम्हाला सकाळी असं बघायला मिळतंय की जमिनीवर चोच मारून कावळा जर काही खायला शोधत असेल आणि तो तुमच्या दृष्टीस पडला, तुम्हाला ते दृश्य दिसलं तर तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता असते. पुढे जात असताना पाठीमागून कावळ्याचा कर्कश आवाज तुम्हाला आला तर समजून जायचं की तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे आता दूर होण्याची वेळ आलेली आहे आणि हा एक शुभ शकून आहे.
घराच्या छतावर बसून कावळा ओरडत असेल तर घरी पाहुणे येण्याची शक्यता असते. आपल्याकडे म्हटलं देखील जातं की कावळा कोकतो आणि पाहुणा डोकतो. पण जर अनेक कावळे छतावर बसून कर्कश ओरडत असतील तर घरावर संकट येण्याची शक्यता असते. एकच कावळा बसून तो ओरडत असेल तर समजून जायचं की आपल्याकडे पाहुणे येणार आहे, आणि खूप सारे कावळे आहेत आणि ते कर्कश आवाजात घरावर बसून ओरडत आहे तर आपल्यावरती काहीतरी वाईट वेळ येणार आहे, संकट येण्याची शक्यता असते. याद्वारे कावळे आपल्याला संकटापासून सावध करत असतात. घरासमोर जर खूप कावळे येऊन एकत्रपणे ओरडत असतील तर तो देखील अपशकुन मानला जातो. तुम्ही कुठे प्रवासाला निघाले असाल तर कावळ्याला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आणि तो कावळ्याने जर खाल्ला तर आपला प्रवास सुखकर होतो असा एक समज आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण कुठे निघालाय, तुम्हाला कावळा दिसतोय तर त्याला तुम्ही दहीभात ठेवायचा, त्याला तो त्याने तो खाऊ द्यायचा आणि मग तुम्ही प्रवासासाठी निघायचा आहे. म्हणजे आपल्याला त्याच्याकडून आपल्याला सुखी प्रवासाचा आशीर्वाद मिळतो. पितृदोष मुक्तीचे काही उपाय आपण करत असाल किंवा मग काही श्राद्धविधी करत असाल तर त्यावेळेस कावळ्याला आवर्जून नैवेद्य दाखवला जातो आणि कावळ्याने जर तो नैवेद्य ग्रहण केला तर तुम्ही जे कार्य करत आहात ते सिद्धीला पोहोचते असं देखील म्हटलं जातं. महिलांच्या डोक्यावरून जर अगदी जवळून कावळा गेला तर त्या महिलेला लवकरच मासिक पाळी येणार असं म्हटलं जातं. विशेषतः ज्या कुमारिका मुली असतात, ज्यांना मासिक पाळीची सुरुवात नसती झालेली, त्यांच्या जर अगदी जवळून कावळा गेला त्या वयात आल्यानंतर तर तेव्हा असं म्हटलं जातं की लवकरच ह्या मुलीला मासिक पाळी सुरू होणार. नैवेद्य तुम्ही कावळ्याला दिलेला आहे, त्यानंतर तो कावळा तिथून उठून विहिरीच्या किंवा नदीच्या काठावर पाण्याच्या ठिकाणी जाऊन बसला तर धनप्राप्ती किंवा तुमची काही वस्तू हरवलेली असेल तर ती वस्तू सापडण्याची शक्यता असते. नैवेद्य खाऊन कावळा सरळ आपल्या घराच्या छतावर जाऊन बसला किंवा एखाद्या झाडावरती जाऊन बसला तर धनलाभ होण्याची देखील शक्यता असते. कावळ्याच्या तोंडात फळ, माशाचा तुकडा तुम्ही जर पाहिलं तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं. किंवा मग गाईच्या पाठीवर बसून कावळा चोच रगडताना दिसला तर आपल्याला उत्तम मेजवानी प्राप्त होण्याची शक्यता असते. कावळा कोरडं गवत घेऊन जातोय, वाळलेलं गवत घेऊन जातोय असं दृश्य तुमच्या नजरेस पडलं तर हा एक शुभ संकेत असतो, धनलाभ होण्याची शक्यता असते. काव किंवा मग कावळ्याच्या चोचीत फूल किंवा पान तुम्हाला दिसतंय तर तुमच्या ज्या काही मनोकामना असेल, मनातील जी इच्छा असेल ती लवकर पूर्ण हो होते असं देखील म्हटलं जातं.
बऱ्याचदा कावळे गायींच्या अंगावरती बसतात, जनावरांच्या अंगावरती बसतात, तर गायीच्या डोक्यावरती जर कावळा बसलेला तुम्हाला दिसला तर तुम्हाला आपल्या प्रिय व्यक्तीची भेट होणार असा तो संकेत असतो. आणि कावळा जर डुकराच्या पाठीवर बसलेला दिसला तर भरपूर संपत्तीचा लाभ होतो. कधी कधी कावळे धुळीत देखील लोळतात, जमिनीत लोळतात, मातीत लोळतात. असं जर मातीत कावळा लोळताना तुम्हाला दिसलो तर त्या ठिकाणी पावसाची शक्यता असते. आपल्याकडे एक नाही तर अनेक शुभ आणि अशुभ गोष्टी या कावळ्याशी संबंधित जोडलेल्या आहे किंवा आपल्या पुराणांमध्ये देखील तसा उल्लेखच करून ठेवलेला आहे. अर्थात आपण किती मानतो त्याच्यावरती डिपेंड आहे, पण कावळ्याशी संबंधित अशा गोष्टी आपल्या पुराणांमध्ये देखील आढळतात. शुभ अशुभ चिन्हांचा आपल्या जीवनावर सकारात्मक नकारात्मक प्रभाव पडतो. आपल्या आजूबाजूला अशा अनेक गोष्टी आणि घटना घडत असतात ज्या चांगल्या आणि वाईट घटनांचे संकेत दर्शवत असतात. आणि हे शुभ शकून अशुभ शकून शतकानुशतके आपण मानत आलेलो आहे, शतकानुशतकांपासून ते प्रचलित आहे. म्हणूनच आज आपण पक्ष्यांशी संबंधित शुभ आणि अशुभ शकुनाबद्दल जाणून घेतलेला आहे. कावळा हा पक्षी सर्वत्र आढळतो. कावळ्याशी जे रिलेटेड संकेत आहेत की कावळा कसे आपल्याला शुभ संकेत देतो, अशुभ संकेत देतो असे आपल्याकडे समज आहे, त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. कावळा आपल्या पूर्वजांच्या रूपात म्हणजे आपले पूर्वज कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर फिरतात असा देखील एक समज आहे. त्यामुळेच पितृपक्षामध्ये कावळ्याला खूप महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये प्रत्येक घरी कावळ्याला नैवेद्य दाखवला जातो. एरवी त्याला काही खायला देणार नाही, पण पितृपक्ष किंवा काही श्राद्धविधी असतील पितरांशी संबंधित तर त्यावेळेस कावळ्याला खूप महत्त्व दिलं जातं. तर असा हा कावळा आपल्या घराबाहेर सतत कावकाव करत असेल तर ते शुभ आहे की अशुभ याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी बेल आयकॉन आहे, त्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशन्सद्वारे मिळत राहतील आणि nashikkarkomal या यूट्यूब चॅनलवरचा तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.